कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून श्री अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता. स्वच्छता मोहिमेअंतर्गत डीप क्लिनिंग. कोल्हापूर शहरातील सर्व मंदिर परिसर आणि मुख्य रस्त्यांच्या परिसरातील स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. डीप क्लिनिंग मोहिमेअंतर्गत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी श्री अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता केली. त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी राहुल रेखावार, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी यांनीही मंदिर परिसराची साफसफाई केली. कोल्हापूरचे पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी श्री अंबाबाई देवीचे दर्शन घेऊन त्यानंतर अधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत या परिसराची स्वच्छता केली. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव व रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव तथा उपविभागीय अधिकारी सुशांत बनसोडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, माजी नगरसेवक जयंत पाटील, आदिल फरास, विनायक फाळके, प्रकाश पाटील, रमेश पोवार, मुरलीधर जाधव, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी तसेच महानगरपालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते.
होतं की जरांगे पाटलांना मुंबईमध्ये यायची वेळ पडणार नाही, मात्र आजपासून त्यांचा मुंबईकडे कूच सुरू होते. खरं तर आजपासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होते, उपोषणाला सुरुवात होते.
काही वेळातच सुरू होतात.
नाही, आता आम्हाला असं वाटलं होतं की अनेक जण जाऊन प्रयत्न करतोय, विशेषतः प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आमदार किंवा गिरीश महाजन साहेब, अनेक मंडळी की जे आता ओबीसी दाखले जे कुणबीत निघालेले आहेत ते चोपन्न लाख लोकांना देण्याची सुद्धा प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. पण ते सगळे सोयरे याच्यामध्ये थोडं अडकलेलं होतं, त्यामध्ये बरंचसं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं अजूनही समाधान त्याला व्हायला काही वेळ लागणार नाही, होईल त्याचं समाधान.
जरांगेंची प्रकृती ठीक नाही तरी देखील आज चालत चालतच ते उपोषण देखील करणार आहेत. मुंबईमध्ये येऊन खरं तर उपोषणाला सुरुवात करणार होते, मात्र ते चालत जात असतानाच आता उपोषणाला सुरुवात.
नाही, वास्तविक अशा पद्धतीने त्यांनी करू नये, कारण मुळातच मागच्या उपोषणामुळे त्यांची तब्येत बिघडलेली आहे. मला वाटतं त्यांनी ते रिस्क घेऊ नये आणि मला वाटतं शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे, त्यावर विश्वास ठेवावा.
पण सरकारनं आपण सरकारनं दिलेले शब्द पाळले नाहीत म्हणून जरांगे पाटलांवर हे आज वेगळी वेळ आहे असं शरद पवार आज प्रेसमध्ये म्हटले.
अनेक वेळेला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि जे जाणारे शिष्टमंडळ आहे त्यांनी समजावून सांगितलं होतं की आम्ही कुणबी जेवढी जर तुम्ही पुरावे द्याल तेवढ्या लोकांना मराठा समाजाच्या आम्ही कुणबीचे दाखले देऊ, त्याशिवाय आपण ओबीसीचं आरक्षण कमी करून तुम्हाला आरक्षण देता येणार नाही, ही भावना सातत्याने प्रकट केलेली आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मला एक आठवडाभरात पूर्णपणाने आता सर्वेक्षण होणार आहे आणि आपल्याला मराठा समाज मागास करण्यासाठी आता जी भोसले समिती आपण नेमलेली आहे त्यानुसार बरंचसं मोठं काम सुरू केलेलं आहे.
राष्ट्रवादीच्या पक्षफुटीवर.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.